नमस्कार मंडळी. प्रथमेश, पूर्वा जर का बाहेर गेले ना, मग हिचं काम काय असतं माहिती आहे? खिडकीत बसायचं. म्हणजे त्या मुलं दोघांबरोबर एकतर मस्ती करायची, मस्ती करून झाली, आता मुलं जर का त्यांचा अभ्यास करतात, काही ना काहीतरी त्यांची कामं करायला लागले ना.
है ना बाळा? तुला फिरायला आवडतं ना? ए राणी, होय मॅडम.
आता मुलं तिच्याबरोबर नाही खेळत आहे म्हणून खिडकीत येऊन बसली आहे.
हा, काढ. तू असं काढतेस असं काढ.
आणि मुलांनी आता डेकोरेशनचं आवराआवर करायला घेतली आहे.
हा, काढ. दाखव पूर्वा, तू काढलेलं ते दाखव, काढलेले.
तुझी
अरे, दाखव. करा, करायला चालू करा.
हा मग छोटे हे पण चांगलं बेल. आणि हे कुठे इकडे थांब.
आधी सगळं काढून घे, त्याच्यानंतर ते कर.
झालंय ते.
मग आणि ते सगळं ना एका पिशवीत व्यवस्थित काढ, व्यवस्थित ठेवून दे एकात एक घालून, पुढच्या वर्षी कामाला येईल.
इकडे तरी ये. परफेक्ट लाईन.
काढणार कसं?
काकींना मेटल खायला
हे तसंच खाली उतरूया, मग काढूया.
पहिलं तर ते ना वरचं काढा, वरचं आहे ना ते.
वरचा काढायचं.
आम्ही यावर्षी पहिल्यांदाच डेकोरेशन स्वतःच्या हाताने बनवलं होतं आणि मग ते मध्ये काहीतरी प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून इतकं मजबूत बनवलं आहे की आता जरा काढायला प्रॉब्लेम होतो आहे. स्वतःच्या हाताने डेकोरेशन करण्याचा आनंद काय असतो ना, तो आम्ही पहिल्यांदाच अनुभवला आहे. खरंच खूप खूप ह्या वर्षीचा गणपती मी कधीच विसरू शकत नाही, इतका आम्ही खूप आनंदात साजरा केला आहे. हे डेकोरेशन उभं करताना पूर्वाला बऱ्याच गोष्टी आहे ना, म्हणजे ते वर त्याला काय म्हणतात ते मला माहिती नाही आहे, ब्लॅक डिझाईन वगैरे, आणि ज्या डिझाईनच्या मागे जे गोल आहेत ना सर्कल जे गोल्डन कलरचे, ते सुद्धा मी तिला करताना नको बोलत होते, अगं काय करायचं एवढं डिटेलिंग कशाला हवं आहे तुला, पण तिने ऐकलं नाही आणि केलंच तिने.
काय रे प्रणव?
काटेकोरपणाने मापं घेऊन स्वतःच्या हाताने, म्हणजे मुलं तिला कापून देत होते पण
हा का तू
होय, म्हणजे काय गायडन्स
तरीसुद्धा त्यांना मध्ये मध्ये ना मुलं चुकी करत होते. प्रथमेश आणि प्रणय ना जाम असं गाढवपणा काम, म्हणजे गाढव कामच करतात म्हणायला हवं, तर
गायडन्सलेस
गाईडलेस.
ते दोघे ना व्यवस्थित कटिंग नाही करत होते.
वो राज भी उसके साथ चला गया.
म्हणजे स्पेशली प्रणय तो ना चुकीचं मापं घेत होता, पण तिने ना डबल डबल कटिंग करून घेतलं.
पुरं तू काय उभ्या काय करणार? ते ना शक्तिमान आहे.
मी तिला ओरडत राहायची, पूर्वा तू
नको नको, तसं नको, पहिले उतरूया ते त्याला.
बाबा चिटकवताना, हा पूर्वा चिटकवताना एवढ्या मजबूतीने चिटकवलंय.
एकटीच का सगळं करत बसते, एकट्याचं काम नाही आहे हे, सगळ्यांनी मिळून कामं केली पाहिजे ना, तू थोडं थोडं काम सगळ्यांना वाटून दे. पण तरीसुद्धा ती ना चेक करायची, मी तिला ओरडत होते तरीसुद्धा एक वेळ रडली ती, पण तरीसुद्धा प्रत्येकाने ना ते जे तिच्या हातात काम दिल्यानंतर ते चुकीचं झालं ना, तर परत तिने व्यवस्थित कट करून घेतलं, त्यानंतरच हे डेकोरेशन उभं केलं आहे.
हा, ती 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 पाय वगैरे लागेल ना, मोकळेपणाने करू शकत. किती एवढं पाणी नको पिऊ प्रथमेश.
असं करून पूर्वाने केलं. पण मी विचार करत होते, रात्रंदिवस ती झोपत नव्हती, 7 दिवस विचार करा. मग तिला म्हणजे आजारी पडायला नको नेमका सणाच्या दिवशी, म्हणून मी तिला ओरडत होते, अगं पूर्वा स्वतःच्या जीवावर एकटीवर सगळं घेऊ नको, सगळ्यांकडून कामं करून घे, थोडी थोडी कामं सगळ्यांना दे.
अरे अरे, माझा बोट चेंगरला.
पण तरी ऐकत नव्हते. आता ते जे गोल्डन कलरचे सर्कल आहेत ना, ते सुद्धा तीच कापत बसणार होती, पण तिला म्हटलं बाबा मला दे काहीतरी करायला, म्हणजे मी कापत बसेल, तुझा तेवढा वेळ वाचेल. असं करत करत आम्ही कामं केली, कधी कधी हसत कधी रडत असं करून कामं केली.
हे गणपतीला किती बरं आहे ना, असं घर ठेवलं बस झालं, काय टेन्शन नाही, काय नाही, ठोकाठोकी नाही, काय नाही, बिल्डिंग बांधायची.
म्हणजे रडत म्हणजे ती सगळं ना स्वतःच करायला बघायची आणि खूपच सतत काम करत राहते ना, त्याच्यावरती चिडत होती मी त्यासाठी तिला.
आणि तिने अशी जी मापं घेतली ना एकदम काटेकोरपणाने, त्याच्यामुळे ते इतकं सुंदर आणि छान दिसलं.
करीत नाही रे, मी असं विचार केला की याचं असं बनतं ते तिकडे लावून बघूया. हा
ते तर आम्हाला पण कळत होतं, पण तरीसुद्धा माझं पण काय म्हणणं आहे, नाही त्यांनी योग्य केलं आहे ना, म्हणजे बरोबर माप नाही घेतलं आहे, तर तू त्यांना परत दे, मला दे पाहिजे तर मी कापून देते व्यवस्थित.
कळत ते फेकून नको देऊ प्रथमेश, ते सगळ्या वस्तू ठेव.
पण ती ऐकत नव्हती म्हणून चिडत पण होते मी तिच्यावर.
हे खिळे काढायला लागतील रे, हातोडी आहे का?
पण काय नाही, खूप छान झालं. आणि पहिल्याच वर्षाचा अनुभव इतका सुंदर होता ना आमचा.
हळूहळू काढ.
आता नेहमी प्रत्येक वर्षी आम्ही स्वतःच करू घरामध्ये
आणि मला तर वाटत होतं पडलं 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 असं.
नाही लावतानाच एवढं आपण किती बघ नाही, हे सुद्धा लावताना किती काळजी घेतली होती.
डेकोरेशन, बाहेरून कधीच आणणार नाही.
हे काढ असं. अरे भाई, काय कडक झालंय हे?
थांब थांब थांब, हात काढ ना.
प्रथमेश, मला असं वाटतंय. हा बघ निघालं. त्याला खिळे पण लावलेले का?
आई फेविकॉल आहे भाई.
अरे सांभाळून कर
फेविकॉल एवढं कडक झालंय ना.
नाही ना, ते काय
ते.
अच्छा.
काय ते?
अरे ह्याला लावलेलं खिळे होते ते, टाचणी टाचणी दिखाया.
टाचणी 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 गेली.
अरे वा वा, सगळ्यात मोठं काम करते.
किती वजन आहे माहिती पिलर.
<laughs> पिलर जाम वजनदार आहे.
ए वरती वजन आहे बाबा, आहे काय
काय काम केलं आपण बाई.
आपल्याकडे कोण बिल्डिंग बांधायला काय?
गणपती येईपर्यंत सगळं ओलं होतं, सगळं ओलं होतं.
स्तुती अपुरे.
अरे बाबा खरंच बाबा, गणपती आल्यानंतर घंट्या लावल्या ना तुम्ही,
डेंजर मजबूत आहे का
त्याच्यावरच आपण घर बांधू.
खरंच.
काय काय?
टेन्शन जाईल ना तसं लावायला गेलं.
हा क्लास चालू करा ना, एखाद्या रविवारी करायला घ्या, है ना. ए रविवारी सुट्टी असते की नाही? सुट्टी असते.
सॅटर्डे आणि संडे दोन्ही पण
तू नाही करत ना रे तो क्लास?
नाही नाही नाही.
करणार आहे ना तो.
करायचं ना रे, कशात ना कशात तरी आपला चान्स लागेल.
हा करणार तर आहे मी.
जे जमेल ना ते सगळं, जे माहिती आहे ना ते सगळं करायचं. काय माहीत कशामध्ये चान्स लागेल.
नाही करणार.
पोलीस भरतीच कर.
डायरेक्ट फक्त पोलीस भरतीतच जाणार आहे का?
काय काय बोलला? नाही नाही, पोलीस भरती तर असंच ट्राय, सगळीकडे ट्राय करायचं म्हणून. तुला कोण बोललं ग?
तू
फक्त पोलीस भरती करणार आहे.
तूच बोलतो, तूच बोलला.
आणि मग एवढं शिकलोय त्याचं काय?
ए पण हे का प्रणव, हे काढ.
ठीक आहे,
काढ ना तसं.
राहून दे ना यार, हे काम तू ते कर.
अरे पिलर खालती घ्यायचंय मला,
प्रथमेश सोड ना तिला, पिल्लूला. आणि तिला खिळा वगैरे लागेल प्रथमेश.
पण तो वरती राहिला तर काय प्रॉब्लेम आहे तुला?
कारण की हे पण काढायचं ना म्हणून.
आई खिळे आहेत हा का पूर्वा?
आता तो वाला. हा पूर्वा डायरेक्ट पाय खाली ठेवू नकोस हं. तिथे खाली खिळे किंवा टाचण्या वगैरे तशा उभ्या आहेत हा, सांभाळून पाय खाली ठेव.
राहून दे थोडा वेळ.
ए!
बघा कशी मस्ती करते पिल्लू.
ते आणून दे ना आम्हाला प्लीज.
घे, घे, घे.
ए बाळा,
हे हे पूर्वा
काय ए बरं झालं पप्पानी लावलंय बघ.
<laughs> गोल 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 झालंय.
खिळा हातोडी तुझे स्क्रू ड्रायव्हर काय असं ते नको ना प्रथम.
हा माहिती.
प्रथमेश तुला फटके हवेत का?
बाई.
अरे एवढं काय जपते ते काढायचं नाही.
बाबा पूर्वाला एवढी बडबड केली पण तरी सुद्धा तिने केलं ते, पण त्याच्यामुळे एवढी छान दिसत होतं ना.
तेच चांगलं दिसतं.
Thank you देवा, बरं झालं.
ती तुझ्या पाठीपाठी आली.
आता काय नाही.
अरे मैद्या,
आता काय?
एवढा घाणेरडा ना हा.
आई, हात लावला मी तुला, कसला आहेस रे?
आता हे सगळं सामान वगैरे लावून झालं आहे, साफसफाई पण करून झाली आहे. मग मुलांनी जाऊन खाऊ आणलं आहे त्यांच्यासाठी आणि भाजीसुद्धा आणून दिली आहे मला.
ए पिल्लू, लागलं बाबा तोंडाला.
आता मी स्वयंपाकाला लागते ते.
हे चांगलं मस्त दिसतंय ना आता व्हिडिओमध्ये.
ये मा बाबू, ही कशी नाटकं करते का म्हणजे?
पिल्लू पिल्लू पिल्लू.
तर आत्ता मला मुलांनी शेपूची भाजी आणून दिलेली आहे, त्यांच्यासाठी त्यांनी खाऊ पण आणलेला आहे. आणि बराच वेळ झाला मुलं कामं करतायत, तर जरा थकलेत पण, अजून लादी पुसायची बाकी आहे. मग आता ते सगळं पूर्वा एका बाजूला करते, मी त्यांच्या मागे ओरडून ओरडून हे असं कर ते तसं कर, माझं एका बाजूला चालू होतं. आणि त्यात बघता बघता माझी भाजीसुद्धा निवडून झाली आहे. आणि शेपूची भाजी मी कशी बनवते मी याच्या आधीसुद्धा सांगितलं आहे, पण सगळे तसं करत असतील, पण तरीसुद्धा माझी पद्धत आहे ती मी सांगते. मी थोडे लसूण जरा जास्त घेते आणि हिरवी मिरची मी ना शेपूची भाजी आणि मेथीची भाजी थोडीशी तिखट बनवते, म्हणजे भाकरीबरोबर असते ना त्याच्यामुळे. जर चपाती असेल ना तर थोडंसं तिखट कमी करते, पण वरण भाताबरोबर पण थोडंसं तिखट करते. असं थोडं थोडंसं वेगळं प्रमाण वापरते मी मिरचीचं. आणि मी काय करते, भरपूर लसूण घेते आणि त्याप्रमाणे हिरव्या मिरच्या घेते आणि ते ना मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरवून जाडसर वाटून घेते आणि तेलामध्ये त्याची फोडणी टाकते. आणि त्याच्यानंतर मग शेपूची भाजी टाकून झाल्यानंतर आणि प्रथमेशला आणि पूर्वाला ना शेपूची भाजी असू दे, मेथीची भाजी असू दे, त्याच्यामध्ये ना मुगाची डाळ खूप जास्त टाकलेली आवडते आणि ते भाकरीबरोबर त्यांना खूप आवडतं. भाकरी असू दे, चपाती असू दे, मग त्याचबरोबर तेलाची चपाती असेल तर मुलांना खूप आवडते. आणि मला बऱ्याच वेळा अशी खूप कमेंट येतात की तू फुलके का बनवते, म्हणजे तेलाची चपाती का बनवत नाही. तर तेलाची चपाती मी फक्त सकाळी मुलांना नाश्त्यामध्येच बनवून देते. कधीतरी मला खावीशी वाटली तरच मी बनवते. आणि माझ्या मिस्टरांना जर का ते आले तर त्यांना जर का कधीतरी ना त्यांना तेलाची चपाती कडक कुरकुरीत खायची असते तर तेव्हा ते खातात, मग तेव्हाच मी बनवते. आणि शक्यतो मी फक्त फुलकेच बनवते, कारण माझ्या घरामध्ये फुलकेच आवडतात सगळ्यांना. तर मी एक दिवशी चिकन बनवलं होतं ना, तेव्हासुद्धा मी फुलके बनवले होते, तेव्हासुद्धा मला अशीच कमेंट आलेली की तू असं फुलके का बनवते, तेलाची चपाती चिकनबरोबर का बनवत नाही. पण तसं ते म्हणजे पहिलं माझ्या लग्नाच्या आधी तर माझ्या आईच्या इकडे तर असंच होतं की तेलाचीच चपाती असायची, पण माझ्या सासरी फुलकेच असतात. आणि मग आता मला पण ते आवडायला लागलं आहे, मग आवडतं मला पण ते खायला, कधी कधी असतं ना असं. मग आता मी पण तसं ते फुलकेच बनवते. आणि तेलकट म्हणजे भाजी पण तेलकट आणि चिकनबरोबर तेलाची चपाती आता मला पण आवडत नाही, तर मग असंच करते मी. आणि आत्ता मी भाकरी करायला घेतली आहे, तर माझ्या भाकरीसाठीसुद्धा मला बऱ्याचशा अशा कमेंट असतात की हे जे तुझी भाकरी जी आहे ती ज्वारीची आहे की तांदळाची आहे? मी बऱ्याच वेळा व्हिडिओ पण बनवलेली आहे, पण तरीसुद्धा परत परत कमेंट येतात की तुझ्या या भाकऱ्या आहेत त्या एवढ्या सफेद का दिसतात, मग ते तांदळाची आहे का? तर नाही, तांदूळ आणि ज्वारी मी मिक्स करून घेते. जर का 4 किलो तांदूळ असेल, 4 किलो ज्वारी असेल तर तांदूळ मी त्यात 2 किलो टाकते. असं मी दळूनच आणते आणि मग त्याच्यामुळे ना जास्त दिवस पीठ राहतं, म्हणजे टिकतं. नाही तर कधी कधी काय होतं, आपण कधी गहू म्हणजे चपात्या पण करतो आणि भाकऱ्यासुद्धा करतो, मग जास्त दिवस जर का पीठ राहिलं ना तर ते भाकरी ना फाटायला लागते. तर तसं होत नाही तांदूळ टाकल्यामुळे, मग त्याच्यामुळे मी तसं करते. आणि छानपैकी आपल्याला मग मुलांना ना ज्वारी, फक्त ज्वारीची भाकरी आवडत नाही, त्याच्यामुळे सुद्धा मी तसं करते. मग आता ही भाकरी जी आहे ना ती पांढरी शुभ्र दिसल्यामुळे मुलांना आवडते खायला, तर मग त्याच्यामुळे मी असं करते, बाकी वेगळं काही कारण नाही. हां, आणि आणखीन काय कमेंट असते की याच्यासाठी तू गरम पाणी वापरते का? तर गरजच लागत नाही. इतकी छान म्हणजे तुम्ही नॉर्मल साध्या पाण्यानेच पीठ मळा, ते ना एकदम छान मळलं जातं, एकदम छान लवचिक असतं आणि त्याने आपल्याला भाकरीसुद्धा छान थापता येते. आणि त्याच्यामुळे ना तांदळाची भाकरी कोणाकोणाला करायला येत नाही ना, मग त्यासाठी ना हेच खूप चांगलं ऑप्शन आहे. जर चिकन वगैरे नॉनव्हेज याच्याबरोबर आणि मेथीची भाजी, टमाट्याची चटणी याच्याबरोबर इतकी छान लागते ना ही भाकरी. आणि खरं नक्की तसं ट्राय करा. आणि जर का तुम्ही माझे गणपतीचे व्हिडिओ पाहिले नसतील ना तर नक्की बघा. मुलांनी ना तुमच्यासाठी खास ते व्हिडिओ बनवल्या होत्या की कारण तुम्ही बघाल आणि ना ज्यांनी कोणी बघितलं त्यांनी इतकं छान मुलांचं कौतुक केलं ना, आणि त्या कमेंट वाचून मुलांना खूप छान वाटतंय आणि त्याबद्दल खूप खूप thank you. मी कौतुक म्हणजे आपल्याला बघा ना कोणीतरी नावं ठेवले तर आपण काहीतरी बोलू तरी शकतो, पण आपलं कौतुक केल्यानंतर आपल्याला थोडीशी लाज वाटते ना की हां छान छान, thank you thank you. तर त्याबद्दल पण thank you. मुलं त्यांना मला सांगताना सुद्धा लाज वाटत होती की या ताईने बघ ना किती छान कमेंट केली आहे आई, असं मला मुलं सांगत होते. आणि त्यांनी म्हणजे मी स्वतः पण वाचले, त्यांनीसुद्धा त्यांच्या व्हिडिओमधून वाचले, तर त्याबद्दल खरंच खूप thank you. आणि ना मला प्रत्येक वेळी माझ्या व्हिडिओमध्ये ना खूप वेळा म्हणजे तुम्ही बघाल ना तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघा, 50 वेळा तरी मला ही कमेंट आली असेल की तुला घर बसल्या काही काम करायचं आहे का. तर मग त्याच्या खाली ना बऱ्याच बिचाऱ्या गरजू लेडीज असतात ना, तर त्या कमेंट करतात की मला पण सांग, मला पण काहीतरी काम करायचं आहे. पण ना हे सगळं खोटं आहे, ते काही काम वगैरे देत नाही, कारण मी त्यांना रिप्लाय देते, कारण की मला स्वतः माझ्या कॉन्टॅक्टमध्ये अशा लेडीज आहेत की ज्यांना घरबसल्या काम हवं आहे, बट त्यांनासुद्धा मी हे काम देईन. आणि जर का असंच काहीतरी काम आलं ना तर मी तुम्हाला नक्की म्हणजे नक्की सांगेन. तर आहे ना उगाच ना टेन्शन घेऊ नका. मला माहिती आहे की अशा वेळी आपण काय विचार करत असतो वगैरे, तर मी पण काय अशी खूप श्रीमंत वगैरे असं काही नाही आहे, मी सुद्धा या सगळ्या गोष्टीतून गेलेली आहे. तर आहे ना या गोष्टींना बळी पडू नका आणि कोणाला उगाच रिप्लाय देऊ नका आणि त्यांचं ना वाट बघत बसू नका की बाई ही मला काहीतरी रिप्लाय देईल आणि मला काहीतरी काम मिळेल. जर का असं काहीतरी काम आलं ना तर मी तुम्हाला नक्की म्हणजे नक्की सांगेन. तर एवढंच मला सांगायचं होतं तुम्हाला.
कारण आहे ना उगाचच आपल्याला ना आशा लागून राहते की ही व्यक्ती मला रिप्लाय देईल आणि मग मला काहीतरी काम मिळेल, तर असं काही नाही आहे. तर आता माझं झालेलं आहे स्वयंपाक, मेथीची भाजी नाही शेपूची भाजी आणि मेथी. आणि स्पेशली ना प्रथमेशला आमच्याकडे शेपू आवडते, तशी आम्हाला सगळ्यांनाच आवडते, पण त्याला स्पेशली खूप जास्त आवडते. तर आता माझं झालेलं आहे जेवण आणि पूर्वा लादी पुसते आहे. आता पूर्वाचं काय असतं माहिती आहे का, आम्ही कितीही काम करा, म्हणजे झाडू मारा किंवा काहीही करा, प्रथमेश पण झाडू मारतो घरामध्ये, नाही असं नाही की तो गॅलरीसुद्धा धुतो, पण तिला ते आवडत नाही की त्याने जे धुतले ना त्याने व्यवस्थित नाही धुतले, मग ती परत जाते. म्हणजे तो धुतानाच डबल डबल ती करत नाही, पण ती त्याच्याबरोबर करणारच करणार, कारण तो व्यवस्थित करणार नाही म्हणून. आणि खरंच आहे की मुलींपेक्षा मुलं असं ना म्हणजे व्यवस्थित काम करत नाहीत, म्हणजे माझ्याकडे तर तसं आहे, कारण प्रथमेश लहान आहे, म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की तो लहान आहे का मोठा आहे, तर प्रथमेश लहान आहे आणि पूर्वा मोठी आहे, त्याच्यामुळे ना तो जरा ना थोडासा ना आगाऊपणा करतो, म्हणजे छोटा आहे ना तर छोट्यासारखाच राहायला बघतो आणि काम करायला जरासा अंग चोरतो. मग मी त्याच्याकडं करूनच घेते काम. आणि आता पिल्लूला पाठवले मी त्याच्याबरोबर धावायला, तर ते पिल्लूला तो खेळवायला घेऊन गेला आहे रात्री. रात्री म्हणजे बघा ना 8च वाजलेले आहेत, तरी किती अंधार झाला आहे. तर आता मी इथेच व्हिडिओ थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. बाय.